SK fighters Katrewadi संघ, आपण आपला निर्णय कळवलेला नाहीये. बॅटिंग. धन्यवाद.
बॉलर नाव काय?
चैतन्य जावीर. भुतोबा क्रिकेट क्लब वाक्षेवाडी, संतोष वाक्षे, आपण सलामीचे दोन फलंदाज तयार ठेवाय, क्षेत्ररक्षणाला तयारीत राहायचं आहे, कारण SK fighters Katrewadi संघानं प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पॉवर प्लेचे दोन षटकं संपलेले आहेत. गोलंदाजी मार्कवरती येतोय एक युवा गोलंदाज चैतन्य जावीर. स्ट्राईक वरती आहे सिद्धार्थ पवार, ज्याच्या बॅटमधून आतापर्यंत एक षटकार आलाय. पुन्हा एकदा बॅटची कडा घेऊन गेलेला चेंडू, बघूया कोण घेतोय, बबलू घेतोय का? सुंदर असा झेल बबलून टिपलाय आणि सिद्धार्थ पवार या ठिकाणी झेल बाद होतोय. दुसरा धक्का भुतोबा क्रिकेट क्लब वाक्षेवाडी या संघाला सिद्धार्थच्या रूपानं. आणि अशामध्ये फलंदाजीसाठी येतोय अविनाश रणदिवे, एक अष्टपैलू खेळाडू. आता आपल्या संघाला 112 धावांचं लक्ष असताना कशा पद्धतीनं फलंदाजी करतो हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल. तसेच आमचे मित्र, क्रिकेटवरती आणि साहेबराववरती भरपूर प्रेम असणारे दादासाहेब मंडले यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपलं सहर्ष स्वागत. सकाळपासून आपल्याला बऱ्याचशा उचक्या लागलेल्या दिसत आहेत, त्यामुळे उशिरा आपण आलेला दिसताय. तसेच आमचे बंधू मान्य श्री विनोद मुडे हे सकाळपासून या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत. सर्वांचं स्वागत. आणि सर्वांना उद्या दीपावली आहे, दीपावली निमित्त मल्हार प्रतिष्ठान व माझ्याकडून आपणा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. अविनाशच्या बॅटला अरे छानसा प्रयत्न होता, जोरदार अपील होती, झेलसाठी गोंधळ होता, गोंधळामधून सादिक सर होते. वयाचा आणि शरीराचा आणि अनुभवाचा विचार केला तर पाठीमागं सरकून झेल घेणं थोडंसं अवघड आहे. चांगला प्रयत्न होता. अविनाश रणदिवे यांना एक प्रकारे जीवदान म्हणावं लागेल. आणि स्ट्राईक वरती येतोय ऋषी सरगर, ज्यानं आतापर्यंत भुतोबा क्रिकेट क्लब वाक्षेवाडी या संघाला मॅच मध्ये ठेवण्याचं काम केलंय, असा ऋषी सरगर.
चैतन्याचा पुढील चेंडू, आखूड टप्प्याचा चेंडू, फटका फसलाय. विराज आहे म्हणजे चूक होणार नाही. आणि विजय आणि पराजयाच्या मध्ये असणारा ऋषी सरगर झेलबाद होतोय. चैतन्याच्या या षटकामध्ये महत्वाच्या दोन विकेट भेटतायत, एक म्हणजे सिद्धार्थ पवार आणि दुसरा ऋषी सरगर. आणि अशामध्ये फलंदाजीसाठी येतोय तुषार मोठे.
12, 14, 16, 16, 5, 26. वैयक्तिक 26 झालं.
वैयक्तिक 26 या धावसंख्येवरती झेलबाद झाला ऋषी सरगर. आणि अशामध्ये आता तुषार येतोय, बघूया तुषार काय करतोय.
तुषार
मोठे. चला थोडस
लोंढ्याला अजून लावलं नाही.
चैतन्याचा पुढील चेंडू, सुंदर गोलंदाजी, एक प्रकारे मॅच वरती पकड निर्माण करण्याचं काम करतोय. आणि हा सुंदर असा मारलेला फटका पुन्हा एकदा विराज आणि अजून एक झेलबाद झालाय. तिसरी विकेट येते या षटकामध्ये. सुंदर गोलंदाजी करतोय एक युवा गोलंदाज, तिसरा धक्का बसतोय भूतोबा क्रिकेट क्लब वाक्षेवाडी या संघाला. खर तर प्रत्येक खेळाडू बाद झाल्यानंतर प्रश्न पडतोय आता कोण येणार, पण बॅटिंग लाईनअप एवढी तगडी आहे. मयूर बाद झाला, ऋषी आला, त्यानंतर सिद्धार्थ बाद झाला, अविनाश रणदिवे आले, नंतर तुषार आला, अशोक डिगे आहे, धोंडीराम झुरे वेटिंग वरती आहे. म्हणजे बॅटिंग लाईनअप तगडी आहे, पण बॅट काय चालेना. बोला डॉक्टर.
बर बर.
अभि डॉक्टर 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 किरण मुधावले. अशोक डिगे घानंदगावचा खेळाडू सध्या वाक्षेवाडी या संघाकडून. चैतन्याचं सुंदर असं षटक आणि क्लीन बोल्ड, हॅट्रिक भेटली का बघा. सुंदर गोलंदाजी, 6 चेंडूमध्ये 4 महत्वपूर्ण विकेट. एक उत्कृष्ट गोलंदाजीचा नमुना आपल्याला पाहायला भेटलाय चैतन्य जावीरच्या माध्यमातून. आणि फलंदाज बाद कोण कोण झाले? सिद्धार्थ पवार, त्यानंतर ऋषी सरगर, अशोक डिघे, तुषार मोठे, एक तगडी लाईनअप मधले चार महत्वपूर्ण बळी टिपण्याचं काम केलं ते म्हणजे चैतन्य जावीरनं. आणि एक प्रकारे आपल्या संघाची सामन्यावरली पकड मजबूत केल्या.
एक धाव.
केवळ एक धाव खर्ची आणि चार महत्वपूर्ण विकेट आपल्या षटकामध्ये घेतले. आणि अशा गोलंदाजी मार्कवरती आला किरण वळकुंडे. अरे, तुझं नाव काय रे?
प्रवीण मोठे.
प्रवीण.
सकाळ 50 किती झाले ते?
3-4 झाले असते.
ह्याचं नाव काय?
एक राहिली कोणातरी.
बॅट्समन काय?
राकेश.
नवीन बॅट्समन.
राकेश काळेजी राहिली हा.
त्यांना विचारा नवीन.
असू, थांब जरा.
तीन राहिले.
अविनाश सुंदर असा फटका पुन्हा एकदा विराज मध्ये, पुन्हा एकदा धक्का. झेल व झेल बाद होतोय अविनाश रणदिवे. खालच्या फलंदाजाचं नाव सांगा, खालच्या नॉन स्ट्राईक बावके खाली.